सॅलरी आहे दहा लाखाची आणि गाडी घ्यायची वीस लाखाची. हा ट्रेंड इंडियामध्ये खूप चालतोय because of course एकच तर लाईफ आहे, योलो. हे काही बज वर्ड्स आहेत जे अशा थॉट्सला फ्युएल करतात. प्लस कार डीलर्स पण काही कमी नाही आहेत. कारची पेमेंट ईएमआय मध्ये कन्व्हर्ट करून असं दाखवतात की अरे काय पेच नाही करायचंय. पण तुम्हाला आयडिया आहे का की तुम्ही केवढ्यापर्यंतची कार अफोर्ड करू शकता? ह्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला तीन वेगळ्या सॅलरीसाठी कारचं अप्रोप्रिएट बजेट सांगणार आहे. आणि हा, the findings in this video is gonna shock you. यार, कार विकत घेण्यासाठी इंटरनेटवर बरेच रूल्स आहेत, जसे की पन्नास तीस वीस I guess, आणि एक दुसरं वीस चार दहा. तुम्ही बहुतेक ते बऱ्याच रील्स किंवा युट्यूब शॉर्ट्सवर बघितलं असेल. आता ते ना बरेच रूल्स लोक ज्ञान देण्यासाठी वगैरे देतात, पण ते ॲक्च्युअलमध्ये तुम्हाला मिसगाईड करतात. आधी आपण हे बघूया की हे रूल्स जर आपण फॉलो केले तर आपण कसं काय फसू शकतो आणि हे कसं मिसगाईड करतात आणि हे का फॉलो नाही केले पाहिजे. कार विकत घेण्याचा सगळ्यात पहिला रूल येतो पन्नास टक्क्याचा रूल. आता हा रूल युएसच्या कोणत्या तरी इकॉनॉमिस्टने बनवलाय आणि ह्याच्यामध्ये बोललं जातं की तुमच्या गाडीचा बजेट अॅन्युअल इन्कमच्या पन्नास टक्क्यापेक्षा जास्त नसला पाहिजे. तर जर तुमची दहा लाखाची सॅलरी असेल तर तुम्हाला पाच लाखांपेक्षा जास्तची गाडी नाही घेतली पाहिजे. आणि जर वीस लाखाची अॅन्युअल सॅलरी असेल तर तुम्हाला दहा लाखाची गाडी तुम्ही घेऊ शकता. पण दहा लाखांमध्ये तरी बरेच ऑप्शन्स असतात, पण पाच लाखांमध्ये तुम्हाला काय ऑप्शन्स मिळणार आहेत? आणि दहा लाख ही काय कमी सॅलरी नसते इंडियामध्ये, जास्तच आहे. आता ह्या रूलचा सगळ्यात मोठा ड्रॉबॅक असा आहे की ही एक खूप जनरल गाईडलाईन्स आहे जी वेस्टने आली आहे आपल्याकडे इंडियामध्ये. हे रूल्स तिथे ऍप्लिकेबल होतात because त्यांच्याकडे सॅलरी जास्त असते कम्पेअर्ड टू इंडिया आणि गाडींचे प्राइसेस पण खूप कमी असतात कम्पेअर्ड टू इंडिया. आता युएसमध्ये वन मिलियनची सॅलरी खूप कॉमन आहे. इनफॅक्ट इकडे इंडियनची सॅलरी ऑन अन ॲव्हरेज ह्याच्यापेक्षा जास्त असते. पण बघा, वन मिलियन सॅलरीचं एक्झाम्पल घेऊन आपण बघूया. जर समजा कोणाची hundred K dollars annual salary आहे तर ह्याचे पन्नास टक्के म्हणजे पन्नास हजार डॉलर्स. तर त्यामध्ये मी तर B M W three series, Ford Mustang, Mercedes G L A असे सगळे कार्स घेऊ शकते. आणि जर आपण ह्या रूलला चाळीस टक्क्याने पण कमी करतो, म्हणजे चाळीस टक्क्यावर आणतो, तरी कन्झर्वेटिव्हली बऱ्याच कार्स येतात. म्हणजे मर्सिडीज, बी एम डब्ल्यू हे स्टार्टिंग रेंजमध्ये तर आरामात मिळतात. तुम्ही आता विचार करत असाल की युएसमध्ये तर महाग पण सगळं असेल, तर आपण इंडियामध्ये कम्पेअर करूया. जर आपण युएसची हंड्रेड के डॉलर्सवाली सॅलरी इंडियामध्ये परचेस पॉवर पॅरिटीच्या हिशोबाने कन्वर्ट केली तर it will be रफली equal to twenty lakhs. Of course युएसच्या कोणत्या स्टेटमध्ये ही सॅलरी आहे, इंडियामध्ये कोणत्या स्टेटमध्ये आहे, त्याचा फरक पडतोच. तर आपण एक ॲव्हरेज नंबर घेऊया. बघा, युएसची हंड्रेड के डॉलर्सवाली सॅलरी रफली इक्वल टू इंडियामधले वीस लाख रुपये. आता पन्नास टक्क्याच्या रूलच्या हिशोबाने युएस मधले जे वन मिलियन वाला जो Mercedes G L A, B M W three series सारखे आपण गाडी अफोर्ड करू शकतो ना, ते आपण इंडियामध्ये टाटा पंच, I twenty, Maruti Ertiga हे सगळे गाडी अफोर्ड करू शकतो. And please don't get me wrong, these are not bad cars. वाईट गाड्या नाही, माझ्या स्वतःकडे I twenty होती, नो वरीज. बट तुम्ही कम्पेअर करून बघा, एक जागी आहे Mercedes G L A, B M W three series आणि एका साईडला आहे पंच, टाटा पंच, I twenty, Ertiga. तर ह्या रूममध्ये तुम्हाला काहीतरी गडबड नाही वाटत आहे? मे बी ह्याला इंडियाच्या हिशोबाने थोडं कस्टमाइज करावं लागेल. आता बघा, हे नका बोलू की तुमची अॅन्युअल सॅलरी तुम्ही हंड्रेड पर्सेंट कारवरच स्पेंड केली पाहिजे. ही तर स्टुपिडिटी असेल, because car is a depreciating asset. So maybe याचा answer will depend on your preference. जर तुम्ही गाडीचे खूप शौकीन आहात आणि तुमची अॅन्युअल सॅलरीचे तुम्ही सत्तर ते पंच्याहत्तर टक्के गाडीला देऊ शकता. And by the way, I mind you, if you know, he annual salary husband and wife दोघांची मिळून मी बोलते. पण जर तुम्ही एक प्रॅक्टिकली विचार करायला जाल तर तुमच्यासाठी कारचा पर्पज काय? To go from point A to point B. तेव्हा तर तुम्हाला अशी कार घेतली पाहिजे जेणेकरून तुमचा इगो पण मेंटेन राहायला पाहिजे आणि तुमचा कमीत कमी खर्च पण झाला पाहिजे. It could even be twenty to twenty five percent of annual salary. Car विकत घेण्याचा एक दुसरा मोठा रूल येतो, वीस चार दहा. आता हा पण एक वेस्टर्न कन्सेप्ट आहे आणि ह्या कन्सेप्टमध्ये तुम्हाला गाडी विकत घेण्याआधी त्याचं वीस टक्क्याचं डाऊन पेमेंट असणं तुमच्याकडे गरजेचं आहे. कार लोनचा मॅक्झिमम टेन्युअर चार वर्षाचा असला पाहिजे आणि तुमच्या सॅलरीचा मॅक्झिमम दहा टक्के गाडीचा खर्च होणार, including E M I payments. आता याला थोडं आपण समजून घेणं थोडं कठीण जाईल, पण मी एक प्रॅक्टिकल एक्झाम्पल देऊन समजवते. आता इथे आपण थारचं एक्झाम्पल घेऊया, ज्याच्या एका व्हेरियंटचं ऑन रोड प्राइस आहे पंधरा लाख. आता ऑन रोड पंधरा लाख आहे तर तुमच्याकडे याचे वीस टक्क्याचे डाऊन पेमेंटचे पैसे असले पाहिजे. म्हणजे असं पकडा तीन लाख रुपये तुमच्याकडे डाऊन पेमेंट असला पाहिजे आणि लोनचं टेन्युअर मॅक्झिमम चार वर्षाचा असला पाहिजे आणि कार लोन मिळेल ॲट अराउंड नऊ टक्के, म्हणजे ई एम आय बसेल तीस हजार दर महिने. पण ई एम आय सोबत तुमच्याकडे अजून खर्च पण येणार, म्हणजे इन्शुरन्स, मेंटेनन्स, फ्युएल इत्यादी. त्याचा खर्च तुम्ही पकडा पाच हजार रुपये दर महिन्याचे. सो गाडीशी रिलेटेड मंथली एक्सपेन्स किती झाला? पस्तीस हजार रुपये. आता हे जे पस्तीस हजार आहेत ना, ते तुमच्या टोटल सॅलरीमधले दहा टक्क्यांपेक्षा जास्त नसले पाहिजे. म्हणजे जर तुमची इन हँड सॅलरी असेल साडेतीन लाख रुपये, तर साडेतीन लाख इन हँड सॅलरी म्हणजे sixty sixty five lakhs C T C. आता sixty to sixty five C T C वाला इंडियाच्या टॉप वन पर्सेंटमध्ये असणार आहे. And I am sure that they want to drive a much better car than Thar or any fifteen lakhs car. पण जर ते प्रॅक्टिकल आहेत तर maybe they are okay with fifteen lakhs car. पण जर ते शौकीन असतील तर नक्की ह्याच्यापेक्षा जास्त मोठी किंवा चांगली गाडी they would you know look out for. So even this rule falls flat आणि याच्यामध्ये पण ट्विकिंगची गरज आहे. For Indian context I think हे वीस आणि चारचं तरी चालून जाईल, पण हे दहा टक्क्यावालं सॉरी ब्रो, नाही चालणार. Maybe it could be like fifteen or twenty percent for car lovers, and for practical folks this rule is just fine. तर आता ह्या रूल्सबद्दल आपण जाणून घेतलं की why these rules don't work in real life. आता आपण बघूया की रिअलिस्टिकली तुम्हाला कोणत्या सॅलरीवर, म्हणजे किती सॅलरीवर कोणती गाडी घेतली पाहिजे. ह्याच्यामध्ये आपण तीन सॅलरी लेवल्सबद्दल बोलूया. एक सात लाख, एक पंधरा लाख आणि एक तीस लाख. Please be mindful that these are not C T C numbers, these are in hand salaries. सगळ्यात आधी आपण बघूया folks with seven lakhs in hand salary. आता ह्या कॅटेगरीमध्ये तुम्हाला खूप लिमिटेड ऑप्शन्स मिळतील. असं ह्यामुळे because इंडियामध्ये कार्सचं ऑन रोड प्राइस हे चार लाखांपासून सुरू होतं. आता यार वर्षाचे सात लाख कमवणं काय <laughs> खेळणं थोडी आहे. Like, it's a really good salary amount, but still options are limited because of how cars are priced in India. आता जस्ट यार, बेसिकच्या बेसिक गाडीचं ऑन रोड प्राइस आहे चार लाखापासून सुरू होतं, ठीक आहे. पन्नास टक्के रूल, मग वीस, चार आणि दहा आहे, तर ऑलरेडी फ्लॉप झाले. आता इथे आपल्याला एक स्वस्त, सुंदर आणि टिकाऊ गाडी बघितली पाहिजे. तर ह्या कॅटेगरीमध्ये आपण हे दोन ते तीन ऑप्शन्स कन्सिडर करू शकतो. आणि Hyundai Santro, Renault Kwid, Alto K ten हे सगळे कार पाच ते साडेपाच लाखाच्या रेंजमध्ये येऊन जातील. Even though the five to five point five lakhs are like is over what you should really be spending on a car, but तुम्हाला मिनिमम एवढे तर करावेच लागतील. नेक्स्ट आपण बघूया पंधरा लाख इन हँड सॅलरीवाल्यांसाठी. आता ह्या रेंजमध्ये थोडं तुम्हाला ब्रिदिंग स्पेस मिळतं and you can have your pick. इथे पाच लाख ते आठ नऊ लाखांच्या गाडीमध्ये आपण बघू शकतो. त्याच्यामध्ये पॉप्युलर गाड्या आहेत I twenty, Hyundai Venue, X U V three X O, Maruti Swift सारखे कार्स तुम्हाला बघायला मिळतील. All these cars are between six to eight lakhs. पण ह्यामध्ये पण तुम्हाला एक सुपर प्रॅक्टिकल डिसिजन घेतलं पाहिजे की जी मागची वाली कॅटेगरी होती, जसं की रेनॉल्ट क्विड किंवा हुंडाई सँट्रो, ते पण तुम्ही कन्सिडर करू शकता. आता आपण बोलूया लास्ट कॅटेगरीबद्दल, folks with thirty lakhs in hand salary. आता इंडियामध्ये शंभर वेगळ्या गाड्या आहेत आणि त्यांचे मॉडेल्स आहेत. सो त्याच्यामधून तुम्ही साठ ते सत्तर टक्के गाडीसाठी एलिजिबल आहात. बेसिकली तुम्हाला खूप मोठा एक पूल मिळेल गाडी पिक करण्यासाठी. जर तुमची सॅलरी तीस लाखापेक्षा जास्त असेल तर दहा लाख पासून ते अठरा लाख पर्यंत तुम्ही कोणतीही गाडी घेऊ शकता. तसं त्याच्यामध्ये बरेच कार्स आहेत, पण some of the popular picks are Hyundai Creta, Kia Seltos, Mahindra Thar, Honda City, etcetera. All these cars will be available at a price tag of around fifteen lakhs. And yes, if you're super practical, then you should ideally pick a car from a previous category, जसं की maybe Hyundai Venue or i twenty. ज्यांची तीस लाखांपेक्षा जास्त सॅलरी आहे, I am sure त्यांच्यासाठी हा व्हिडिओ नाही बनवलाय मी. त्यांना माहितीच असेल त्यांना काय करायचं. आता हे तर आपण बोललो स्टँडर्ड गोष्टींबद्दल. एवढं डिटेलमध्ये तर नाही, पण ब्रॉडली आपण एक समजून घेतलं की कळलं ना, एक आयडिया आली आपल्याला. आता आपण थोडं आतमधल्या गोष्टी बोलूया, ज्यासाठी तुम्ही आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं आहे. बाय the way, नसेल केलं तर आहे या लिंक, म्हणजे त्या ह्याच्यावर टॅप करून तुम्ही करू शकता सबस्क्राईब. <laughs> सगळ्यात पहिला पॉईंट आहे की जर या तुमचा कोणता असं जॉब आहे त्याच्यामध्ये तुम्हाला दोन तीन वर्षामध्ये तुमचं सिटी, शहर बदलावं लागत असेल, म्हणजे तुमचा कोणता एक स्पेसिफिक बेस नाही आहे, अशामध्ये buying a car and taking a loan will be a stupidity, म्हणजे मूर्खपणा असेल तो. म्हणजे दर दोन तीन वर्षांनी तुम्ही गाडीला पण ट्रान्सफर करत राहाल तर तुमच्या लाईफमध्ये टेन्शन अजून वाढेल. तर अशा केसमध्ये काय केलं पाहिजे? म्हणजे गाडी चालवणंच बंद करू का आता? अजिबात नाही. अशामध्ये तुम्ही कार सबस्क्रिप्शन घेऊ शकता. आता कार सबस्क्रिप्शन मध्ये तुम्ही एक गाडी भाड्यावर घेतली, बट लॉंग टर्मसाठी. ह्याच्यामध्ये तुम्ही दोन तीन वर्षासाठी कार सबस्क्रिप्शन घेऊ शकता. तुम्हाला फक्त एक फिक्स्ड मंथली पेमेंट द्यावी लागेल, which will cover everything. दोन ते तीन वर्षानंतर कंपनीला गाडी तुमची रिटर्न करा आणि टेन्शन सॉल्व्ड. नवीन जागी जाऊन परत नवीन सबस्क्रिप्शनवर घ्या, सिम्पल. तुम्हाला थोडी मेहनत तर होईल ह्याच्यामध्ये, पण फ्लेक्सिबिलिटी खूप आहे. इंडियामध्ये ऑलमोस्ट सगळ्या मोठ्या ऑटोमेकर्सकडे हा ऑप्शन असतो. दुसरं ऑप्शन म्हणजे की मोस्ट ऑफ the लोकांना माहिती आहे यार की गाडीचं डेप्रिसिएशन तीन चार वर्षामध्ये सगळ्यात जास्त होतं. चार वर्षानंतर तर गाडीची व्हॅल्यू अर्धीच राहते. तर यार, जर तुम्ही सुपर प्रॅक्टिकल आहात ना, तर तुम्ही तीन चार वर्ष जुनी एक सेकंड हँड गाडी पण बघू शकता. ऑनलाईन तुम्हाला इझिली मिळून जाईल. थर्ड पॉईंट, तुम्ही अशा कंपनीमध्ये काम करता ज्याच्यामध्ये कार लिझिंग प्रोग्राम आहे, तर यार ते बघायला विसरू नका. म्हणजे कंपनी कार लीजमध्ये ना तुम्ही तीस ते पस्तीस टक्के गाडीच्या टॅक्सेसवर वाचवू शकता. ह्याचा व्हिडिओ मी वेगळा एक बनवेन डिटेलमध्ये एक्सप्लेन करण्यासाठी. तर यार, गाडी विकत घेण्याआधी हे तीन पॉईंट्स बघणं गरजेचं आहे. बाकी व्हिडिओ कसा वाटला ते नक्की कमेंट्समध्ये कळवा. बाय.